नमस्कार, आज आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर इथे. इथं आपल्यासोबत आहे श्री अरुण अण्णा रोडगे पाटील, मराठवाडा अध्यक्ष धनगर समाज समिती, सभापती पंचायत समिती गंगापूर, मराठवाडा अध्यक्ष OBC समाज समिती. तर आपण त्याच्या सोबत आज काय धनगर समाजाने काय आवाहन करतात ते आपण जाणून घेऊया.
13 तारखेला लोकसभेच्या पर्वामध्ये संभाजीनगर जिल्ह्यामध्ये माननीय पालकमंत्री संदीपानजी भुमरे साहेब हे महायुतीतर्फे उभा आहे. मी समस्त धनगर समाजांना आव्हान करतो की आपले अमूल्य मतदान हे महायुतीच्या पारड्यात म्हणजे संदीपान भुमरे धनुष्यबाण यांच्या निशाणीवरती द्यावे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या समाजाला फक्त एकच तिकीट देण्यात आलं, महायुतीतर्फेच देण्यात आलं. परभणीला माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांना तिकीट त्या ठिकाणी दिलं. तिकीटच नव्हे दिले तर स्वतः पंतप्रधान त्यांच्या प्रचारासाठी तिथे आले आणि आज तो आपला समाजाचा ढाण्या वाघ हा लोकसभेत जात आहे. तो लोकसभेत जात आहे तर त्यांच्या उपकाराची परतफेड किंवा त्यांच्या त्या ठिकाणी आपण त्यांना जशी त्यांनी आपल्याला मदत केली त्याच पद्धतीने आपण त्यांना मदत करावी. आपल्याला गेले 60 वर्षापासून भारत स्वातंत्र्य झाल्यापासून आपल्याला कोणीही उमेदवारी दिली नव्हती. प्रथमच उमेदवारी आपल्याला महायुती सरकारने दिलेली आहे. म्हणून तसेच आपल्या या ठिकाणी आपले खासदार की जे प्रथम राज्यसभेत खासदार पाठवले ते फक्त भाजपनंच पाठवले. हे जे काय जेवढं काही दिलेलं असेल आपल्याला ते फक्त भाजपच देतं. म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की राज्यसभेतसुद्धा 3-3 4-4 आमदार पाठवणं हे भाजपनंच केलं. जे आदिवाशांना ते धनगरांना हे पण भाजपनंच दिलं. 1-1 हजार कोटीचा निधी हा भाजपने दिला. कित्येक शाळेमध्ये पोराचे ॲडमिशन भाजप सरकारमुळेच झाले. मागच्या वेळेस महाविकास आघाडी होती तर त्यांनी आपला कुठल्याही योजना तयार केला नाही. धनगर समाजाला घरकुलाच्या योजना दिल्या, अनेक मोठमोठ्या योजना दिल्या. सर्व योजना आणि आपला विचार करणारं सरकार हे फक्त महायुती सरकार आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की मोदीजीचे हात बळकट करण्यासाठी आपले महादेवराव जानकर साहेब हे केंद्रात मंत्री होण्यासाठी आपल्याला महायुती सरकार निवडून द्यावं लागेल आणि महायुती सरकारचा एक एक शिलेदार या ठिकाणी आपल्याला निवडून द्यावा लागेल. या ठिकाणी खासदार विकास महात्मे साहेब परवाच्या दिवशी पूर्ण संभाजीनगर शहरात फिरले, संभाजीनगर जिल्ह्यात फिरले, गावोगाव फिरले आणि त्यांनी सुद्धा आव्हान केलेलं आहे. आणि संपूर्ण स्वतः रासप हे महायुतीमध्ये आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे, सर्वांना कळकळीची विनंती, कोणी काही म्हणू, कोणी कोणी कोणाला पाठिंबा दिला असेल, कोणी नसेल दिला, परंतु आपलं काय आहे, आपल्याला फायदा कोणापासून आहे हे सर्वांनी बघणे आणि सरळ सरळ 13 तारखेला माननीय भुमरे साहेब यांच्या धनुष्यबाण या निशाणीवरती म्हणजेच महायुतीच्या निशाणीवरती आपण मतदान करावे आणि मोदीचे जे हात बळकट करावे, एवढंच या ठिकाणी मी विनंती करतो. धनगर समाजाच्या भविष्यासाठी महायुतीचं सरकार येणं हे आपल्याला अपेक्षित आहे आणि माननीय आपले खासदार या ठिकाणी कॅबिनेट मंत्री झाले पाहिजे, असं आपण त्या ठिकाणी महादेवजी जानकर साहेब हे कॅबिनेट मंत्री झाले पाहिजे. अशा होण्यासाठी आपल्याला प्रत्येक एक एक शिलेदार निवडून देणं गरजेचं आहे. धन्यवाद.